हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज गुरुवार आहे आणि आज आहे कृष्ण जन्माष्टमी आणि इंडिपेंडन्स डे आहे. शिवाय आज आमच्या घरी पाहुणे येणार आहे. तर सगळ्यात आधी ह्याचे नाटकं बघा. तर हा बसलेला आहे पावसात. सकाळ सकाळी पावसाने हजेरी लावली होती, तर हा पावसात बसलेला, त्याला आत यायचं होतं. तर इकडे आमचे हे सोनूचं बाळ सेम टू सेम सोनूसारखंच आहे, फक्त त्याचे डोळे ना सोनूसारखे नाही आहेत. आता सोनूचे डोळे कसे आहेत हे तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. आमच्या सोनूच्या डोळ्यामुळे ना तिला आम्ही ठेवून घेतलं होतं. एक ब्लू आहे आणि एक येलो आहे आणि अंधारात एक हिरवा दिसतो आणि एक लाल दिसतो. अशा पद्धतीने तिचे डोळे आहेत. आणि हा आमचा कट्टप्पा, याचं नाव आता कट्टप्पा का ठेवले हे आम्हालाही माहीत नाही, पण आम्ही ठेवले असंच बोलून बोलून त्याचं नाव कट्टप्पाच पडलेलं आहे.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे 15 ऑगस्ट. सगळ्यात आधी तुम्हाला 15 ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि शिवाय आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, तर त्याच्यातसुद्धा तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि असं झाले आज सकाळ सकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे आणि 15 ऑगस्टला झेंडावंदन वगैरे करून आलेलो आहे आम्ही. आमच्या घराशेजारी अगदी इथे शाळा आहे, सो झेंडावंदन वगैरे करून आलो. आता साडी चेंज करते. नाही, त्याआधी मला देवपूजा करायची आहे, कारण सकाळ सकाळी झेंडावंदन होतं त्यामुळे देवपूजा करणं झालं नाही. देवपूजा करायची आहे. आज आमच्या घरी येणार आहेत पाहुणे, ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि कृष्ण जन्माष्टमी आहे, बघूया आता अभिषेक घालायला भेटला तर मी आता घालेन किंवा मग संध्याकाळी तर नक्कीच घालावं लागणार आहे. आणि सकाळ सकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे, त्यामुळे बाहेर रांगोळी काढणं काही जमलेलंच नाही. एकदम सकाळीच पाऊस आला, जो म्हणजे बारीक चालू आहे कंटिन्युअली. तर इकडे पाठीमागे ना शाळा आहे, त्याचा थोडासा स्पीकर वगैरे लावला, त्याचा आवाज येतोय. सो तर पोरग्यानं कधी नव्हते गरम गरम चहा दिलेला आहे करून. हे पोर काय काय बघा, चहा बनवून दिलास मम्मीला? असं असते बघा, जास्त झालाय म्हणून मला चहा दिलाय. असं कोण आपल्याला चहा वगैरे बनवून देत नसते. आपण या भ्रमात राहिलेलं न बरं आहे, आहे का ना बा? होय म्हणते पोरग.
चहा पिऊन बघ, पिऊन हॉट ह्याच्यात पिल्या का?
चहा पोरग्यानं पहिल्यांदा केला, जरा टेस्ट करून बघूयात. भारी झालाय. 4-5 वेलदोडा टाकला एक कप चहाला, म्हणजे तुम्ही विचार करू शकता. एक वेलदोडा टाकायचं असते, बास होते. एक वेलदोडा, एक लवंग आणि थोडं आलं टाकायचं, छान होते चहा.
तर सकाळ सकाळी ना तुम्हाला मी शेअर केलं, त्यावेळेस काय पाऊस एवढा नव्हता, तर हलकासा होता, बारीक असा. तर हे माझं खाऊच्या पानाचं झाड किती छान पसरले तुम्ही बघू शकता. आता सकाळीच मी यातली थोडीशी पानं काढून एक मैत्रिणीला दिलेली आहेत, तर आणखीन एवढी पानं राहिलेली आहेत शिल्लक. तर सकाळी पाऊस थोडासा कमी होता, तेवढं काय वाटलं नाही मला. आणि आता इथे बघू शकताय, ह्याला आत घेतलं मग पावसामुळे, कारण आता तो तरी कुठे जाणार ना, शेवटी मूक प्राणी आहे. तर घेतलं आत. त्यानंतर ना माझी देवपूजा वगैरे करून घेतली मी, सगळी देवपूजा आवरून घेतली, रांगोळी काढायला घेतली. आता ना परवा मी हरिपूरला गेलेला एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता बघा. तर त्यावेळेला येताना ना मी
काही रांगोळीचे साचे आणले होते, तर ते मला चेक करायचे होते कसे उठत आहेत ते. तर म्हणलं चला तर कलर भरून आपण रांगोळीचे साचे जे आहेत तर ते चेक करूयात. अशा पद्धतीने मी कलर हातानेच घातलेले आहेत. आता देवापुढे किती रांगोळी घालणार ना आपण, तर अगदी छोटीशी गणपती बाप्पांची मी इथं रांगोळी जी आहे तर ते साचा ठेवला आणि त्याच्यावर पांढरी रांगोळी घातली. साचा तसा छान आहे, खूपच हे वाटलं मला, छान वाटलं. फक्त की एवढंच की रांगोळी खूप जरा जास्त पडते याच्यातून, सुबक अशी पडते पण असं किचकट दिसतं बघा. तुम्हाला कसं वाटते मला कमेंट करून सांगा. तर हे फुलाचा साचा घेतला होता मी उंबरठ्यावर काढण्यासाठी, तर अशा पद्धतीने त्याला इथेच मी डिझाईन वगैरे करून घेतलेली आहे. तर छान वाटले मला, साचे छान उठलेले आहेत. आणि अगदी 10 रुपयाला एक घेतला होता गणपती बाप्पांचा. आणि हे छोटे फुलाचे आहेत ना, हे 20ला 3 असं काहीतरी प्राईज होतं त्याचं. तर एक कमळाचा घेतलेला आहे, तो किती 20 रुपयाला का 40 रुपयाला घेतला होता असंच. तर छान अशी रांगोळी काढून झाली. देवपूजा बघू शकता, सिंपल अशी देवपूजा केलेली होती आणि एकदम मन प्रसन्न करणारं झालं होतं. आणि त्यानंतर स्वयंपाकाची तयारी बघा कुठंपर्यंत आलेली आहे. ह्याच्या रेसिपी वगैरे मी शेअर केलेल्या नाही आहेत. तर मस्त अशी ग्रेव्हीमध्ये पनीरची भाजी बनवली होती. तर आता वेदूचं चाललं होतं, मम्मी मी ताटात काढून घेते आणि त्यावेळेला व्हिडिओ कर. त्यानंतर बटाट्याची भाजी, ही भाजी ना आमच्या घरात जास्त कोणाला आवडत नाही. त्यानंतर मस्त असं व्हेज पुलाव बनवलेला. त्यानंतर आता इथे घेतले मी सांडगे तळायला. तर कुरडई तळणं म्हणजे खूप म्हणजे हे वाटतं ना, फास्ट होतं काम. आणि त्याच्यामध्ये मला आज तळण्याचे 3 प्रकार बनवायचे होते, त्यामुळे आधी कुरडई तळून घेतली मी पट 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 अशी, अगदी थोडी थोडी म्हणजे स्वयंपाक केलेला पण जास्त वेगवेगळा केलेला बराच. त्यानंतर ना त्याच तेलामध्ये थोडासा पाण्याचा हात लावून घेतला आधी, आणि त्यामध्ये पीठ जे आहे ना भजीचं मी तयार करून ठेवलं होतं, पट पट भजी सोडून घेतले मी. खेकडा भजी बनवले होते, कांदा भजी म्हणू शकता तुम्ही, तर तशा पद्धतीची भजी बनवून घेतले, तेही पुरेल असे बनवले होते. त्यानंतर सेकंडवाला जो घाणा दिसतो तोही मी भजीचाच घालून घेतलेला होता. आता याच्यामध्ये ना मला पुऱ्या तळायच्या होत्या, पण पाहुणे कोण येणार आहे तर हे सांगते तुम्हाला आधी. माझ्या मोठ्या बहिणीची मोठी मुलगी येणार आहे, कारण तिच्या मिस्टरांना आता सलग 2-3 दिवस सुट्टी आहे. तर ती म्हणले मावशी बरेच दिवस झाले तुझ्याकडे आली नाही मी, तर येते एक दिवस. पण ती येऊन लगेच जाणार होती, ती काय राहणार नव्हती. त्यामुळे मग म्हटलं आता राहणार नाही आहे, तर मिस्टरांना त्याच्या जेवणाची खूप म्हणजे अशी वेगवेगळी आवड आहे, त्यामुळे म्हटलं आता मेनू थोडासा वेगळा करूयात, छान असा सिम्पल. तर इकडे मी आता त्याच तेलामध्ये पुऱ्या बनवायला घेतल्या आहे. स्वयंपाक ऑलरेडी झालेला आहे सगळा. तर इथे मेनू बघू शकता, सगळ्यात आधी बासुंदी आहे गोडामध्ये, त्यानंतर आहे पनीरची भाजी, खेकडा भाजी, त्यानंतर सांडगे आहेत, त्यानंतर बटाट्याची भाजी आहे आणि पुरी आणि मसाला भात, असं काही मेनू होता आजचा. सॅलड पण बनवायचं होतं मला, पण त्याला काही तेवढा वेळ मिळाला नाही मला. त्या सगळ्यात आधी ना मी इथे देवाला नैवेद्य दाखवून घेतला, कारण कसं उष्ट होण्याच्या आधी पटकन म्हटलं देवाला नैवेद्य दाखवून घेऊयात.
तर पाहुणे आलेले आहेत, निम्म्या रस्त्याच्या पुढे आलेले आहेत. स्वयंपाक तर झालेला आहे सगळा, फक्त पुऱ्या लाटायच्यात आणि त्याही मी असे गोळे वगैरे म्हणजे करून घेतले, छोटे छोटे पेढे केलेत आणि याच्या पुऱ्या फक्त लाटायच्यात. आता झालेलं आहे इकडं खेकडा भजी पण झालेली आहे तिकडं आणि त्यानंतर इकडे पनीर आहे तेही झालेलं आहे. इकडे मग बटाट्याची भाजी आणि पुलाव आहे, पापड वगैरे तळून झालेत सगळे, फक्त पुऱ्या राहिलेल्या आहेत. आता तेही लाटून घेते. 2 पुऱ्या बनवल्या आणि त्या पटकन नैवेद्य दाखवून घेतलेल्या तिथे मी, कारण की पाहुणे आले की मग त्यांच्या ह्याच्यात राहा येत म्हणून. आणि आज कृष्ण जन्माष्टमी आहे त्यामुळे नैवेद्य दाखवून घेतलेला आहे सगळा, इथे बघू शकताय. आता म्हटलं पाहुणे येत आहेत तर पण एवढी भांडी धुवून घेऊयात, तर ते आले तर मग पटपट पुऱ्या लाटून घेईन, कारण आता दुपारचे ऑलमोस्ट म्हणण्यापेक्षा आता जवळजवळ 1:20 झालेला टाईम, जेवायची वेळ झालेली आहे, त्यामुळे म्हटलं आता पटकन पुऱ्या लाटून घेऊयात, तेही येतीलच इतक्यात आणि जेवायला बसायला इझी जायला आम्हाला.
आशू आणि आशूचे मिस्टर आणि तिचं बाळ आलेलं आहे. ती एंट्री झालेली आहे त्यांची. बहिणीच्या मुलगीचं नाव आहे आशा आणि ते तिचे मिस्टर आणि मुलगा. आता मुलगा लहान होता, सुरुवातीला तर वाटलं मला कॅन्सलच होते की काय असं, कारण त्यांच्या इकडे पण भरपूर मोठा पाऊस चालू होता. तेवढ्यात ते पाऊस थांबला आणि मी सुद्धा जेवण बनवायला घेतलं होतं म्हणून आले होते तसेच थोडं थोडं हलकं हलकं भिजत, पण बाळाला त्याने पूर्ण पॅक केलेलं होतं, याच्यामुळे वाटलं होतं मला की कॅन्सल होते की काय. तर त्यांना आल्यावर पाणी दिलं पहिला आणि पटकन आम्ही जेवायलाच बसलो, कारण माझा स्वयंपाक ऑलरेडी तयार होता आणि 2 वाजून गेले होते. आणि पटकन म्हणलं पुऱ्या गरम गरम बनवलं तसं त्यांना पहिला जेवायला दिलं. पुऱ्या बनवत होते तसं तसं आशून सगळ्यांना ताट करून दिलं मुलांना आणि तिच्या मिस्टरांना, माझ्या मिस्टरांना असं. आणि जेवण वगैरे केलो, अगदी 4-5 तास निवांत गप्पा झाल्या, छान असा चहा पाण्याचा प्रोग्राम झाला संध्याकाळचा. आणि आता ते निघाले त्यांच्या घरी परतीच्या प्रवासाला. तर आता हे बाळ झोपून उठलं होतं त्यामुळे थोडं काय बोलत नाही. आणि हे पिल्ली बघा खूप छान आहेत, क्यूट असं. आणि हे माझं गोंडस पिल्लू बघा कसं बघते. तर हे दोघं निघालेले आहेत. चला आजचा व्हिडिओचा एंड जो आहे ना तर इथे करते, कारण की आता व्हिडिओ संपवायची वेळ आलेली आहे. पुन्हा भेटूया असंच एका छान छान नवीन व्लॉगसोबत. तो पण स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा.